जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरवनाथ. नमस्कार मित्रांनो, अध्यात्मशास्त्र यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे ध्यान आणि ध्यानामध्ये येणारे अनुभव, ध्यानामध्ये येणारे शक्तींची दर्शन, विविध शक्तींची ध्यानाच्या अवस्थेमध्ये येणारी दर्शन. तर या संबंधी आजचा व्हिडिओ मी बनवतोय. व्हिडिओ पूर्ण पहा. ज्यांना साधना करायची, जे साधक आहेत, जे कुठल्या माध्यमातून साधना करतात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. जे साधना करत नाहीत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ निष्फळ ठरणार आहे. कारण की ते म्हणे की कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर, ते चांदणं फक्त चकोर पिऊ शकतो, कावळ्याला त्याचा उपयोग होत नाही. तसं ज्याला साधनाच करायची नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ काय उपयोगाचा नाही. जे साधना करतात त्यांच्यासाठी हा उपयोगाचा आहे, त्यांच्यासाठी अत्यंत फायदेशीर व्हिडिओ मी आज बनवतोय. मित्रांनो, ध्यानामध्ये शक्तींचे दर्शन कसं होतं, देवतेचं दर्शन कसं होतं, त्या संबंधी व्हिडिओ बनवतोय. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही काय करायचे की आसनावरती, चांगल्या आसनावर, आसन कुठलं घ्यायचं मी सांगितलेलं आहे, प्राणायाम कसा करायचा ते पण सांगितलेलं आहे, पवित्रीकरण कसं करायचं ते पण सांगितले. मी आसनावर बसायचे, आचमन करायचे, प्राणायाम करायचा आहे, पवित्रीकरण करायचे, पाठीचा कणा ताट पाहिजे, डोकं ताट पाहिजे, एकदम सरळ बसायचे तुम्ही आणि शांतपणे एकाग्र व्हायचंय. एकाग्रता ही ध्यानाची पहिली पायरी आहे मित्रांनो. एकाग्रतेने ध्यान होतं. एकाग्र कसं व्हायचे त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगतो. सगुण ध्यान आणि निर्गुण ध्यान असे दोन प्रकार आहेत त्याच्यामध्ये. तर निर्गुणाचा विषय ते नंतर, निर्गुण निराकाराचा विषय तो ज्ञानयोगाकडे तो विषय जाईल. तर आपण सगुण आणि साकार ह्या माध्यमातून आपण विषय घेतोय. निर्गुण निराकाराचा विषय आपण नंतर घेऊ. मित्रांनो, तुम्ही काय करायचंय की बसल्यानंतर श्वास आणि उच्छ्वास याच्यावरती ध्यान लावायचे, एकाग्र व्हायचे श्वास प्रश्वासवर, श्वास आणि उच्छ्वास ह्याच्यावरती तुम्ही श्वास जो चाललाय तुमचा बिंबीच्या देठापर्यंत श्वास तुमचा गेला पाहिजे. त्याच श्वासाबरोबर तुम्ही जय काली हे जप घ्यायचंय. जय काली मी माझ्या माध्यमातून जी साधना करते त्यांच्यासाठी सांगतोय. तुम्ही वैष्णव असताल तर विष्णूचा करा, कृष्णाचा करा, रामाचा करा, मुस्लिम असताल तर अल्लाचा करा, तुम्ही तुमच्या जे देवतेला तुम्ही मानताय त्याचा करा, ते इम्पॉर्टंट नाही. तुम्ही परमेश्वराचं स्मरण करताय हे इम्पॉर्टंट आहे. तुम्ही अल्ला मानताय का राम मानताय ते इम्पॉर्टंट नाही, परमेश्वराचे स्मरण करताय हे इम्पॉर्टंट आहे. हे या माध्यमातून मी सांगू इच्छितो. तर मित्रांनो, ही जे ध्यानातले जे जे गोष्टी आहेत ना, ह्या भगवान श्री रामकृष्ण परमहंसांनी सांगितलेल्या आहेत, शिकवलेल्या आहेत, स्वामी विवेकानंदांनी शिकवलेले आहेत.
परत महाराष्ट्रातले आपले थोर संत शांती ब्रह्म एकनाथ महाराज यांनीही काही गोष्टी सांगितलेल्या आहेत ध्यानाच्या, कसे ध्यान करायचे काय. पुन्हा विज्ञान भैरव तंत्रामध्ये भगवान सदाशिव शंकरांनी सुद्धा सांगितलेलं आहे, तसंच भैरवनाथांनी सुद्धा सांगितलेलं आहे तंत्रमध्ये की कशा पद्धतीने ध्यान केलं पाहिजे. तर मित्रांनो, ह्या अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत गड्या. तर तुम्हाला आसनावरती बसून पाठीचा कणा ताट ठेवून असं डोळे झाकायचे. डोळे झाकल्यानंतर समोर तुम्हाला दोन पद्धती सांगणार आहे, दोन तुम्हाला, की प्राथमिक लोकांच्यासाठी आणि नंतर एक्सपर्ट लोकांच्यासाठी पण दोन पद्धती आहेत त्या. त्या दोन्ही पद्धती मी सांगतो कशा आहेत. पहिली पद्धत, तुम्ही डोळे झाकायचे, डोळे झाकल्यानंतर पुढे कुठला रंग दिसतोय तो रंग बघायचा. अशी कल्पना करायची तुम्ही की ह्या रंगाच्या कल्पना नाही, ती सत्य आहे, ती कल्पना बी करायची गरज नाही. फक्त तुम्ही एवढं करायचंय, समोर जो रंग दिसतोय त्या रंगाकडे फक्त बघत राहायचंय, फक्त बघत राहायचंय. मनामध्ये एखादा विचार आला, कल्पना आली की त्याला बाजूला टाकायचे. मनामध्ये येणाऱ्या कल्पना <clears throat> त्यांना बाजूला सारायचे आणि पुढे दिसणाऱ्या रंगाकडेच फक्त लक्ष ठेवायचे. लक्ष ठेवायचे त्या रंगावर. जो रंग पुढे दिसतोय तुम्हाला, लाल, निळा, हिरवा, पिवळा, जो काय रंग तुम्हाला दिसतोय डोळे झाकल्यानंतर, प्रत्येकाला वेगवेगळा दिसतो आध्यात्मिक उन्नतीनुसार. आणि जे खालच्या स्टेपला आहेत, पशु तुल्य ज्यांचं जीवन आहे त्यांना एकच दिसणार, त्यांची एकच कॅटेगरी पशुतुल्य. माणसांच्या चार कॅटेगरी असतात, बद्ध, साधक, सिद्ध, मुक्त आणि जीवनमुक्त ही पाचवी स्टेज आहे. ही पाच प्रकारे असतात, बद्ध, साधक, सिद्ध, मुक्त, जीवनमुक्त. आता काही असे पण आहेत त्याला मुमुक्षू पण म्हणलं जातं, ज्यांना sadhna करायची त्यांना म्हणजे मुमुक्षत्व त्यांच्यात जागरूक होतं, जिज्ञासा जागरूक होते, ती वेगळं आहे. पण हे मेन मेन पार्ट हे आहेत. म्हणजे तसं बघायला गेलं तर बद्ध आहे, पुन्हा मुमुक्षी आहे, पुन्हा साधक आहे, सिद्ध आहे, मुक्त आहे, जीवनमुक्त आहे, असे आहे, असं पण आहे. मुमुक्षू आपण थोडासा बाजूला घेऊ, कारण की मुमुक्षू बरीच जण असे असतात, मुमुक्षू मुमुक्षूच्या नावाखाली नुसतं हिकडलं थोडं, तिकडलं थोडं, हिकडलं थोडं, आणखी जिंदगी जाते त्यांची, पण काय करत नाहीत. तर ही तुम्ही नुसते पुस्तकं पुस्तकं वाचताय किती हजारो रोज, हे ग्रंथ वाच, तो ग्रंथ वाच, तो ग्रंथ वाच, हे वाच, ते वाच, ह्याला काय किंमत आहे? नुसतं वाचून वाचून काय करणार, त्यात लोणचं घालणार आहे का? एक तरी एक काहीच sadhna करत नाही तुमची, तर त्याला झिरो किंमत आहे. त्याच्यानुसार साधनाच तुमची नाही, तुम्ही नुसतंच वाचत सुटलाय, सपाटात लावलाय तुम्ही, काय उपयोग आहे त्याचा? काय उपयोग नाही. तर तुम्हाला ते स्वतः प्रॅक्टिकल करावं लागेल, प्रॅक्टिकली तुमची sadhna ते करावं लागतील, तेव्हा त्याचा तुम्हाला फायदा आहे. लक्षात घ्या. नुसतं चहा कसा करायचा वाचत बसला, चहाच केला नाही तर ते काय होणार आहे का फायदा त्याचा? जेव्हा तुम्ही करताल तेव्हा तुम्हाला प्यायला मिळेल, तिथे विषय येतो. तर तुम्ही काय करायचं, त्या रंगाकडे फक्त बघत राहायचे, नुसतं रंगाकडे बघत राहायचे तुम्ही. आणि रंगाकडे बघत राहिल्यानंतर जसं पाण्याच्या तळाशी असलेली वस्तू हळूहळू हळूहळू स्पष्ट होत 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 समोर येते आणि नंतर एकदम ठळक स्पष्ट दिसायला लागते, तसंच तुम्हाला त्या टायमिंगला दर्शन घडतं. मित्रांनो, ज्या वेळेला शक्ती पुढे येताना अशी येते ध्यानात, लक्षात घ्या मी काय सांगतो ते. जसं पाण्याच्या तळ्यातनं वस्तू समोर येताना स्पष्ट होती, तसं ते ध्यानातनं दर्शन होताना सुद्धा असं हळूहळू हळूहळू त्या रंगातनं स्पष्ट होत होत वस्तू समोर येऊन तुमच्या पुढे उभी राहते, ठळक राहते, जास्त वेळ राहते. हे ते मानसिक मानकल्पनासारखं, ती मानसिक ज्या कल्पना असतात, विचार असतात, त्यांच्यासारखी ती पळापळी नसते त्यांची, त्यात स्थिरता असते. ते तुम्हाला स्थिरपणे तुम्ही बघू शकता, त्याच्या निरीक्षण करू शकता त्याच्यातल्या बारीक सारीक गोष्टींचं सुद्धा. याला आणि त्यात ध्यानातलं दर्शन. नाही तर तुम्ही करताय जप आणि मनात एखाद्या देवतेचा विचार आला की तुम्हाला वाटेल की त्या देवतेचं मला दर्शन झालंय का काय, तर ते तसं नाही. ते ह्यात त्या जमीन आसमानाचा फरक आहे. तर हे तुम्हाला हे व्हिडिओच्या माध्यमातून मला हे सांगायचं की ध्यानातल्या दर्शनात आणि मानसिक कल्पनेमध्ये फरक असतो, भरपूर फरक असतो. आणि ती ध्यानातली शक्ती तुमच्याशी बोलू सुद्धा शकते, हे तुम्हाला सांगतो. तिची जर आणि ती बोलायसाठी काय करावं, तुम्ही काय करू शकत नाही तिथं बोलायसाठी. ती काय प्रेत पिशाची किंवा चेडा गोटा आहे का ती तुमच्या आदेशावर चालायला? महाशक्ती ती महाशक्तीला स्वतःच्या इच्छेने ती स्वतंत्र असते, ती स्वतःच्या इच्छेने बोलणार, बोलू वाटलं तर. तुमची तिथं चालत नाही काय. ही सातूर मातूरची चेडा गोटा पिशाच ती तिथं चालत असेल मस्ती, महाशक्तींच्या पुढे मस्ती चालत नाही. तिथं त्यांच्याच कलेने चालावं लागतं तुम्हाला, त्यांच्याच विचाराने, त्यांच्या हिशोबाने तुम्हाला चालायला लागतं. मोठ्या शक्ती असतात त्या, महाविद्या असतात किंवा मोठ्या शक्ती, तुमच्या विचाराचं नाही तिथं, तुम्ही समर्पितच व्हायचंय तिथं. तू म्हणशील तसं, ती बॉस, तुम्ही तिचं चाकर, ती सांगेल ती तुम्ही ऐकायची, तुम्ही नाही तिला काही सांगायचा प्रयत्न. तुम्ही तिथं असं हे आईकडे काही काय असे पण आहेत भक्तीच्या पोटी त्यांना अधिकार पण मिळतो देवतेला सांगण्याचा, असं पण आहे. असं नाकारू शकत नाही की बाबा नाही सांगू शकत. एखाद्याची लय भक्ती असेल, लय मोठा साधक असेल, लय त्याचं नातं घनिष्ठ झालं त्या शक्तीशी, तर तो सुद्धा हट्ट करू शकतो, हट्ट करता येतो, पण ती कालांतराने घडतं, लगी लगी नाही घडत. हे मला ह्या माध्यमातून सांगायचं. तर ते एक पद्धत सांगितली तुम्हाला. आणि ते जाताना सुद्धा कसं सांग तुम्ही, जाताना सुद्धा ते तसंच जातं, जसं पाण्याच्या तळातनं वस्तू पुढे आल्यावर स्पष्ट होती, तसं ते रिटर्न सुद्धा जाताना ते तसंच जातं की हळूहळू हळूहळू जातं आणि लुप्त होतं, मग तुम्हाला हाय तो रंग परत पुढे दिसतो. हे असा पिक्चर असतो तो ध्यानातला. त्याच्यानंतर ना दुसरी स्टेप, की आता बाबा हे झालं ध्यानाचे, की अनुभव ध्यानातला असं दर्शन, ध्यान लावायचे कसं, ही एक पद्धत सांगितली. दुसरी एक पद्धत तुम्हाला सांगतो प्राथमिक साधकांसाठी. ही प्राथमिक त्यांनी काय करायचे, डोळे झाकायचे आणि जे देवीचं जे ध्यान आहे, देवीचं ध्यान आहे, पुढे तांत्रिक ध्यान आहे, पण मूळ स्वरूपाचं ध्यान तुम्हाला सांगतो. कराल वदनाम घोराम मुक्तकेशी चतुर्भुजाम कालिकाम दक्षिणाम दिव्याम मुंडमाला विभूषिताम सद्यच्छिन्न शिर खड्ग वामादुर्धकरांबुजाम अभयम वरदम चैव दक्षिणोर्ध्वपानिकाम महामेघ प्रभाम श्यामाम तथा चैव दिगंबरीम कंठावसक्त मुंडाली गलद्रुधीर चर्चिताम कर्णावतंसतानि तशवयुग्म भयानकाम घोरदंष्ट्राम करालास्याम पीनुनतपयोधराम शमानाम करसंघात हे कृतकांची हसनमुखीं श्रुकद्वैगल रक्तधारा विस्फुरिताननाम घोर रावां महारौद्रीं स्मशानालयवासिनीं बालार्क मंडलाकार लोचन त्रितयान्वितां दंतुराम दक्षिण व्यापी मुक्तालंबीक चोचोयां शौरूप महारेव हृदयोपरि संस्थितां शिवाभिर्घोर रावाभिश्चतुर्दिक्षु समन्वितां महाकालेन समविप्रीतरतातुरां श्रीप्रसन्नावदनास्मिरानुसुरुहाम एवं संचिंत एत कालीम सर्वकाम समृद्धिदाम. हे देवीचे ध्यान मंत्र आहे. तर ह्याच्यामधला पुढचा जो टॉपिक आहे सगळा तो तंत्रोक्त ध्यानाचा आहे, पण तुम्हाला त्याच्याकडे घुसायचं नाही. ते महाकालेन जसं मग विपरीत रतातुराम वगैरे ती जी पुढे ती एक्सपर्ट साधकांसाठी ते ध्यानाचा विषय, तुमच्यासाठी ध्यानाचा विषय. देवीला चार हात आहेत. डाव्या हातामध्ये वरच्या बाजूला तलवार आहे, खालच्या बाजूला हे राक्षसाचं मुंडकं, उजव्या हाताला एक असा हात आहे, वर अभय मुद्रा आहेत, एक असा हात आहे, याला वर अभय मुद्रा म्हणतात. ही चतुर्भुजा काली, एक चेहऱ्याची, ज्याला एक मुख आहे, एकच शिर, त्रिनेत्र, गळ्यामध्ये मुंडक्यांच्या माळा आणि ते राक्षसांचा ते हात कापलेला ते स्कर्ट, त्याला काय म्हणतात ते, ते आहे. तर ती दिगंबरा स्वरूप आहे ती. तिचं वर्ण असा आहे त्या देवीचा की पाण्याने भरलेला ढग जसा काळा दिसतो नाही का, त्याचा वेगळाच रंग असतो ना, जसा श्रीकृष्णाचा रंग आहे मेघश्याम, तसाच कालीचा पण रंग आहे मेघश्याम. तर ती महामेघ प्रभाम श्यामाम, ती श्यामा आहे, लक्षात घ्या, श्याम वर्ण आहे त्या देवीचा. तर मित्रांनो ते अशा रूपात तुम्हाला तिचं ध्यान करायचंय. ध्यान असंच करायचे, ध्यान चित्रकाराच्या हिशोबाने नाही करायचे. तुमच्या देवावरती काली मातेचा फोटो असतो, त्याच्या हातात एका त्रिशूळ असतो, एका आणखीनच काय असतं, खप्पर असतो, आणखी ती रूप बदललं की ती देवतेचं सगळं बदलते, लक्षात घ्या. भरपूर प्रकारच्या काली आहेत मित्रांनो. चिंतामणी काली आहे, स्पर्शमणी काली आहे, संततीप्रदा काली आहे, कामकाला काली आहे, भद्रकाली आहे, स्मशान काली, गुह्य काली आहे, भरपूर काली आहेत. तुम्हाला करायची दक्षिण कालीचं ध्यान. तुम्ही गृहस्थ आहे, तुम्ही सांसारिक आहे, तुम्ही गृहस्थ कालीचं, तुम्ही दक्षिण कालीचं ध्यान करू शकता. ती गृहस्थांसाठी उचित आहे, योग्य आहे. 10 मुखाची काली आणि 4 हातांपेक्षा जास्त हात असलेली काली, उग्र रूपातली काली आहे. तिचं तुम्हाला पूजन नाही जमणार, सर्वसामान्य माणसांना तिचं पूजन जमणार नाही. तांत्रिक पद्धतीने तिचं पूजन होतं, सर्वसामान्यांसाठी ती नाहीये. तुमच्या घरात जर ती असेल तर तुम्ही कशाला आणली असेल ते तुम्हीच विचार करा. तुम्हाला माहिती नसेल म्हणून तुम्ही जर आणली असेल तर त्याला एक वेगळ्या पद्धतीने तर तुम्हाला हे करावं लागेल. आणि तुम्हाला जर पूजायचे घरात तर मी सांगतो ह्या रूपात तुम्ही पूजू शकता. जर तिला पूजायचं असेल तर ती देवी अशी आहे, एवढी पण ती शांत आहे, पण एवढी पण शांत नाही, किती केलं तरी ती कालीच आहे. तुम्ही जर घरात तिला आणलं तर तुम्हाला तिच्याकडे दुर्लक्ष करता येणार नाही. तुम्ही तिचं पूजन करायचे रोज. त्या देवीला असं नाही वाटलं पाहिजे की तुम्ही आणून ठेवलंय, तिच्या धूळ चढली, जाळं झालंय, त्या काय म्हणतात त्याला, ती कोळी वगैरे ते काय असतात.
कातन केतन काय कातन काय असते ती जाळ्या जाळमाट त्याला चालत नाही तसलं. तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करू शकत नाही, तुम्हाला त्याला व्यवस्थितच ठेवावं लागेल. आणल्यावर त्याचा अपमान अनादर होता कामा नये. तर तुम्हाला आणायचे असेल तर तिला व्यवस्थित ठेवा, नाही तर तुम्ही त्या नादाला लागू नका. नसल तुम्हाला जमत तर सिंपल, जमत असेल तर तिला आणा पूजा, नसेल तर नका नादाला. तर हा हे तर विषय, हा विषय मी आता सांगितलं होता की तिचं ध्यान कसं आहे. तर हे असं ध्यान आहे गाड्या की जर चार हात चतुर्भुज आहे ती, आणि सुंदर मुखाचं ध्यान करा. सगळ्यात महत्वाचं सांगतोय, लोकांना लई ही त्यांना असे राक्षसासारखं चेहरा असलेले देवीच्या रूपात ध्यान करायला लय मोठे डोळे एकदम नाही का, ते असं जीभ एवढे बाहेर. तुम्ही अशा रूपाचं ध्यान करा की जे रूप तुम्हाला दर्शन झाल्यानंतर तुम्हाला सहन होईल. नाही अशा रूपाचं ध्यान करू नका की जे बघून तुम्हाला हार्ट अटॅक येईल. तुम्ही जसा ज्याचा भाव तसा त्याला देव. विश्वरूप दर्शनामध्ये भगवान श्रीकृष्णांनी अशी सुद्धा रूपाचे दर्शन दाखवले होते अर्जुनाला की अर्जुन एवढा थरथर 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 उडत होता. इतकं तुम्ही अशा रूपात ध्यान करा की ते रूप बघून तुम्हाला आनंद होईल, तुम्हाला भ्या नाही वाटणार, भीती नाही वाटणार, तुम्हाला प्रसन्न होईल. तुम्ही जितक्या भयानक रूपात ध्यान करताल, देवताला जर वाटलं की ह्याला भयानकच रूप आवडते, मग भयानकच रूपात आपण जाऊ पुढे, असं नको व्हायला की तुम्हाला हार्ट फेल होईल तुमचा. तुम्ही करा सुंदर रूपात ध्यान देवीच्या, अत्यंत सुंदर रूपात, जेवढं तुम्हाला सुंदर रूप आठवता येईल तेवढं सुंदर रूपात आठव. आणि स्मित हास्य केलं तर सुंदर रूपात देवीचं ध्यान करा. बघा ना, तिचा आनंद घ्या ना तिच्या साधनेचा. सुंदर रूपाचं ध्यान करायचा आनंद वेगळाच असतो नाही का. सुंदर रूपात ध्यान करा, नाम घ्या, तिच्या ध्यानात सुद्धा तुम्हाला आनंद वाटला पाहिजे. हा आता विषय हा एक मी घेतो, साधनेत अनुभूती कुणाला येते. साधनेत अनुभूती येण्याचा राजमार्ग सांगतो तुम्हाला. जर तुमचं लक्ष साधनेवर कॉन्सन्ट्रेट झाला, साधनेचा आनंद तुम्ही घ्यायला चालू झाला, तुम्ही साधनेलाच समाधी तुम्ही मानायला लागला, म्हणजे साधना करत असताना जर तुम्हाला आनंदाची प्राप्ती घ्यायला लागला, तुम्ही त्या साधनेच्या त्या क्रियेचीच अनुभूती तुम्हाला आनंद घ्यायला लागला, तर पुढे तुमच्या पुढे येतो दिव्य अनुभव, पुढे पुढे येऊन उभा राहतो. ही एक आतली गोष्ट तुम्हाला मी सांगतो. भजनानंद, विषयानंद, भजनानंद, ब्रह्मानंद, तीन प्रकारचे आनंद असते ते मित्रांनो. खाणं पिणं, शारीरिक भोग नाही का, रूप रस गंध स्पर्श, ह्याच्यातनं जे आनंद मिळतो विषयानंद असतो तो. देवीच्या नामातनं भजनातनं जो आनंद मिळतो त्याला भजनानंद म्हणतात, आणि दर्शनातनं जो अनुभव येतो त्याला ब्रह्मानंद म्हणतात. तर ते असं ते आहे गड्या, तर फरक तीन आहेत. तर मित्रांनो अजून एक सोपं उदाहरण सांगतो तुम्हाला.
एखादा पती पत्नी ज्या वेळेला संबंध करतात त्यावेळेला त्यांच्या डोक्यात फक्त मिलनाचा आनंद घेण्याचा असतो. त्यांच्या डोक्यात हे नसतं की ह्यातनं आपण पोरग उत्पन्न होईल, मग त्याला आपण डॉक्टर करू, नाही का, त्याला मंत्री करू, ह्याच्या हेतूने ती करत नाहीत संबंध, प्रेम संबंध. त्यांच्या डोक्यात असतं मिलन फक्त, की मिलन आनंद त्याचा ते घेतात आणि त्यातनं त्यांना प्राप्ती होतो पुत्र. ते नॅचरलीच होतो, म्हणजे त्यासाठी संकल्पच करायची गरज नसते की बाबा पुत्रच प्राप्त होण्यासाठी आपण हे करायचे की पुत्री, पुत्र पुत्री काय असेल संतती थोडी, ती आनंद त्यांनी संबंधाचा घेतात, संभोगाचा घेतात. तसं तुम्ही साधनेचा अनुभव घ्या, आनंद घ्या साधनेचा, ते पुढं प्राप्ती व्हायची ती होईल. मग श्रीकृष्णाने काय सांगितले, कर्मण्यवाधिकारशी मा फलेषु कदाचन, हेच सांगितले की त्यांनी श्रीकृष्णाने ह्याच्यासाठीच सांगितले साधना करताना निष्काम भावनेने करा. साधना निष्काम भावनेने केली तर तुम्हाला अनुभूती फास्ट चालू होते, असं ते आहे. हे या माध्यमातून मी सांगतो. तर साधनेच्या फळाकडे लक्ष देऊ नका, तुम्ही साधनेवर कॉन्सन्ट्रेट व्हा, त्याच्याशी आनंद घ्या, या माध्यमातून सांगायचंय. अजून एक विषय सांगतो की जी आपण काली उपासना करून घेतोय त्याचा पैसे घेत नाही मी, की लोकांना जी साधक येतात त्यांना काय असं वाटतंय की बाबा पैसे गेले नाही का, ह्याचे काय बाबा पैसे आहेत का बाबा, एवढे पैसे दे, पैसे पैसे नाही, पैसे पैसे काय गरीब असतात नाही, त्यांना त्यांनी काय करायची नाही काय देवीची भक्ती ती सगळ्यांसाठी आपल्याला करायची. जे धुमाकूळ चाललाय ना सगळ्या या राज्यात नाही का, ह्या ह्याच्या काही गूढपणे गूढ काहीतरी दाखवायचा हा मंत्र तो ह्याच्या खाली जो धुमाकूळ चाललाय. तर मित्रांनो हे जास्त गूढपणात घुसायची गरज नाही तुम्हाला, केवळ काली काली म्हणून तुम्हाला घडत सगळ्या गोष्टी मिळू शकतात. तर नामात प्रचंड ताकद आहे. रामकृष्णांनी काली काली म्हणूनच तिचं दर्शन घडवून घेतलं होतं दर्शन त्यांनी. गोऱ्या कुंभाराने एकनाथ महाराजांनी नामावते दर्शन घडवून घेतली, तुम्हाला का नाही होणार काली नामाने दर्शन? येड आहे काय तुम्ही? किचकट मार्गात जायची गरजच नाही, किचकट मार्गात जायची, गुताड्यात जायची गरज नाही, साध्या सरळ सोप्या मार्गाने पण सगळ्या गोष्टी संभवित होतात. तर पैसे आपण घेत नाही काय नाही कोणाकडून साधना करून घेण्याचे, फक्त टाइमपास वाल्यांना काय त्यांना काय फायदा होत नाही त्यातनं, ती त्यांच्या कामाचंच नाही, काय म्हणतात त्याला. तर ते असं आहे की कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर, चकोरच फक्त चांदणं पिऊ शकतो, चातक पक्षी आकाशातनं उडणारं पाणी पिऊ शकतो, कावळ्यांना ती पिता येत नाही. तसंच ही किती जरी वर्षाव झाला ना तरी पण जी ज्यांची लायकीच नाही त्यांना याचा उपयोगच होणार नाही, त्यांच्यासाठी ही काही उपयोगाचं नाही, ग्रहणच करता येणार नाही त्यांना.
ती एक म्हणतात ना, पिशाच्याला सुईच्या टोका एवढं फक्त हे असतं, त्याला नाही खाता येत पिता येत नाही का, तसंच आहे ती. त्यांना समोर असले तरी ती नाही काय करू शकत, त्यांना नाही ग्रहण करता येणार. हे असं मित्रांनो आहे. आणि <clears throat> पैसे तर काय मी घेत नाही त्याचे, तर तुम्ही नाहीच घेतले पाहिजेत. तुम्ही साधना करताय आणि आपलं काम आहे, माझं मला कर्तव्य वाटतंय की ती की ज्या गोष्टी मोठ्या प्रयत्नांनी मला आल्यात की एवढं हाल म्हणजे एवढं खस्ता नाही खाणार एखादा नाही का, की सहजपणे हे मिळलं पाहिजे जी लायकीची त्यांना. कारण की एक काळ असा होता की काळूबाईच्या डोंगरावर मी जायचो, देवीला म्हणायचं एक पण माणूस असा भेटाना तुझे भक्ती मार्ग मला शिकवल, सगळी टाचण्या आणि लिंब खोवणारीच कशी दिसते तिथं, असा कोणच नाही तुझं ध्यान शिकवल, तुझं कशी तुझं दर्शन घडेल असं शिकवणारा कोणच का भेटाना. मी कितीतरी वर्ष मंदिराच्या आत जात नव्हतो, फक्त बाहेरनं येडा मारायचो, पाया सुद्धा पडत नव्हतो. देवीला म्हणायचो तवाच तुझ्या पाया पडेल जेव्हा मला ते शिकावची, म्हणजे मला कळेल की कसं तुझं प्राप्ती होते आणि कसं दर्शन आणि कसं ध्यान लावलं जातं, हे गोष्टी मला जेव्हा समजतात. तर असं ते मित्रांनो, मी देवावर सुद्धा लई नाराज झालतो त्या टायमाला, कारण की ज्याला विचारेल त्या वैष्णवांकडे गेलो ते म्हणायचे रामाचं ध्यान करा, ह्याचं ध्यान करा, कृष्णाचं ध्यान. अरे बाबा मी देवीचा उपासक आहे, मला तुम्ही रामाचं ध्यान लावताय करायला, माझं तिच्यावर प्रेमच नाही, माझं कालीवच देवीवच प्रेम आहे, देवीचं शिकवा. नाही म्हणले ती हरिनामाशिवाय काय नाही. अरे बाबा मग जायचं कुठं? आणि ह्यांच्याकडे गेलो तर ह्यांनी मग ना ना ह्यांच्याकडे गेलो ना म्हणजे देवीची भक्ती शिकवा मला, ह्यांनी डायरेक्ट सांगायचं तुझ्यावर भानामती झाली, तुझ्यावर करणी झाली, दे मला 25,000 करू तुझा उतारा, ह्याच्याशिवाय दुसरं काय नाही. अरे बाबा मला भानामती होऊन द्या झाली तर देवीची भक्ती कशी करायची ते शिकवा, नाही त्याला थापणूकच करून टाकू आपण तुझी, डायरेक्ट कार्यक्रमच असं नाही ती. तर मित्रांनो ती भरपूर ती कुटाण्याची काम आहे, तर असं नाही होता कामा महाराष्ट्रात परत इथनं पुढं तरी कुठेतरी एक सिस्टीम आली पाहिजे. स्वामी विवेकानंद रामकृष्ण परमहंस यांच्या रस्त्याने आपण जाऊया सगळीजण, आणि त्या मार्गाने गेल्यानंतर ना तुम्हाला मुक्कामाच्या ठिकाणी सुव्यवस्थित तुम्ही जाणार आहे. पाखंडमध्ये जाऊ नका, लक्षात घ्या. ती काळूबाच्या डोंगराला म्हणे भानामतीचा डोंगर, ती काय भानामतीचा डोंगर नाही. राहू द्या. तुम्हाला व्हिडिओतली माहिती आवडली असेल तर तुम्ही लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. माझ्याशी संपर्क करायचा असेल तुम्हाला तर माझा नंबर सांगतो 8668277078. जर माहिती आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.